एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या हाती हा झेंडा चांगला दिसतो आणि हा झेंडा पक्षाने पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या हातीच त्या माध्यमातून ठेवला पाहिजे अशा प्रकारची विनंती मी भारतीय जनता पार्टीच्या शिरसवत नेत्यांना इथे करतो निष्ठावंतांवर अन्याय होऊ नको द्या ही मी माफा बाकीच्या माध्यमातून करतो हे सर्व जे कार्यकर्ते आहे हे एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ आहे बाळ्याचे आणलेले नाहीये पैसे देऊन आणलेले नाहीये हे सर्व निष्ठेने इथे आले आहे या झेंड्यावर त्यांचा प्रेम आहे आम्हालाही वाटते की हा झेंडा नेहमी फळकत राहायला पाहिजे यासाठी मी भारतीय जनता पार्टीची आज उमेदवारी जी आहे त्या उमेदवारी इथे मी दाखल करतोय माझ्या आईची दाखल करतोय त्यानंतर माझे सुनील भाऊ माले सरचे अध्यक्ष यांच्या शिवाय आजमल असतील शामराव भाऊ धनगर असतील यासह जे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहे हे कार्यकर्ते इथे उमेदवारी आज दाखल करतात मला अजून सुद्धा पक्षाला विनंती आहे की आता तुम्ही का पाहणार आहे का छाती भाडून पाहणार आहे की मा छातीमध्ये कमळ आहे का काय तर आता कमळनी तर काय आहे एवढे जर तुम्ही जर कधी आमच्या आमच्यासारख्या निष्ठावंतांची जर कधी परीक्षा घेत असले तर हे या माध्यमातलं कार्यकर्त्यांच्या दृष्टीने योग्य नाही आहे मी पक्षाच्या शीर्षवत नेतृत्वाला विनंती करतो की आता हा लढा तिची जी आम्ही सुरुवात केली आहे या लढ्यातून आम्ही माघार राखणार नाही आहे आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्ते एकनिष्ठ कार्यकर्ते आहे या कार्यकर्त्याला जर कधी न्याय जर कधी नाही मिळाला तर कार्यकर्त्यांची हत्येच्या माध्यमात झाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही तरी आता हा विळा उचलला आहे हा झेंडा उचलला आहे आम्हाला पक्षाने इथे दे न्याय द्यावा आणि ही लढाई आम्ही लढणार आहोत कोणत्याही परिस्थिती लढाई त्या माध्यमातून आम्ही लढणार आहोत एक निष्ठांची ही लढाई त्या माध्यमातून असणार आहे अशा प्रकारची मी पक्षाला विनंती करतोय आज पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज त्या माध्यमातून जो आहे नगर पदाचा हा आम्ही दाखल करतोय कोणत्याही परिस्थितीत माघार होणार नाही होणार नाही होणार नाही हा ही आमची ठाम भूमिका आहे पक्षांना आता आम्हाला संधी त्या माध्यमातून द्यावी अशी विनंती त्या माध्यमातून याच्यामध्ये मी करतोय आज ही जी पब्लिक आहे ಹಿ ಪಬ್ಲಿಕ ಪಕ್ಷನಿಷ್ಠ ಆಯ್ತು होऊ नको द्या आणि शेवटी कार्यकर्तर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आहे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो त्याकरता आम्ही सर्वे जे आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध त्या इथे दे एकवटलंय मी वरणगावकरांना विनंती करणार आहे की आपण सुद्धा अन्यायाच्या विरुद्ध पेटून ठा आणि न्याय त्या माध्यमातून द्या आज तुम्ही बघताय या वरणगाव शहरात सतरा अठरा दिवसानंतर येणारं पाणी हे मी असताना योजना जेव्हा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला ला मंजूर करून आणली अनेक आंदोलन केले आज सतरा अठरा दिवसांनी येणारं पाणी जे आहे तीन दिवसात मी वरंगावकरांना शब्द देतोय की हेच पाणी आम्ही चोवीस तास आणल्याशिवाय त्या माध्यमात राहणार नाही आज वरंगावचा जो विकास दिसतोय तो विकास, विकास आम्ही सर्व एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी त्या माध्यमात केलाय नेतृत्वाला माझी विनंती आहे जिजात म्हटलं गेलाय राहों में खतरे कितनी भी हो ठहरता कौन है राहों में खतरे कितनी भी हो ठहरता कौन है अरे मौत कल आती है आज आ जाए ठहरता जा, कौन है